दिवशी मोबाईलवरती एक पॉम्पलेट भेटलं शिबिराविषयी. तर एक जुनं एक शिबिर झालेलं होतं, त्या ठिकाणी अर्धं काम झालं आणि त्यातलं उरलेलं अर्धं काम आम्ही या ठिकाणी इथं केलं. या ठिकाणी आणि त्या ठिकाणी फार मस्त सर्व्हिस मिळाली, सर्वांनी मदत केली, जेवणाचा वगैरे आस्वाद मिळाला इथेही तिथेही. आणि आता सध्या इथले व्हॉलेंटियर लोकांनी वगैरे आणि कोळेकर साहेबांनी वगैरे खूप छान पद्धतीनं आम्हाला सर्वांना ट्रीट केलं, आमचे डॉक्युमेंट घेतले आणि संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म मी भरलेला आहे आणि मला आता इथून पुढे पेन्सिल वगैरे मिळेल. छान प्रकारे या लोकांनी मला सर्व्हिस दिलेली आहे.
एकंदरीत हे सगळं जे चाललेलं आहे शिबिर, याच्याबद्दल एक काय तुमचं एक पॉझिटिव्ह मत असेल काय ते?
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर कार्य चाललेलं आहे. एकाच ठिकाणी सर्व योजना देणं इतकं सुंदर कार्य आहे. हा थोडा थोडा त्रास होतो की म्हणजे अधिकाऱ्यांना त्रास होतो किंवा उभ्या लाईनीत राहायला उभा थोडासा त्रास होतो, परंतु वन डेमध्ये सर्व काम करायला मिळतं, हा सगळ्यात मोठा योग म्हणजे फायदा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या फेऱ्या असतात अपंगांना, जो वारंवार शिड्या चढणं, वरती जाणं, ऑफिसमध्ये कुठेतरी थांबणं, वर जाणं, खाली उतरणं आणि 10 वेळा अधिकारी आहे नाही आहेत वगैरे वगैरे असे काही बरेचशी कारणं असतात. आणि अशा कारणांपासून वंचित होऊन या ठिकाणी आपल्याला जर सगळी जर वन टाईम योजना मिळत असेल तर किती सुंदर चांगलं कार्य, खूप सुंदर काम चाललंय.
एकंदरीत हे सगळं आयोजन जे आहे, ते शंकरशेठ जगताप आणि अश्विनीताई जगताप यांनी आयोजन केलेलं आहे. त्यांना काय मेसेज असेल तुमचा?
देव त्यांचं आयुष्य अजून वाढवत आणि असं सुंदर कार्य करण्याची त्यांना देवाने अजून चांगली सुबुद्धी देत राहोत आणि पुढील काळामध्ये त्यांना खरंच आमच्यासारख्या दिव्यांग लोकांचा तरी किमान फार पाठिंबा असेल. आम्ही आयुष्यभर त्यांचे ऋणी राहू. धन्यवाद. Thank you.